वळसे पाटील येऊ द्या, आढळराव येऊ द्या, गाडी मी स्वतः फोडणार त्यांची.
गाडी मी स्वतः फोडणार त्यांची.
परत म्हणतात वळसे पाटील नाही आला, वळसे पाटील नाही आला, हे नाही आला. हे लोक काय करतात राजकारणी बाकीचे, माझ्या खांद्या बंदूक आहे.
माझ्या खांद्या बंदुका.
मी काय कोणत्या राजकारणात नाही का काय नाही. जे काम तुम्ही करू शकता हे बाकी कोणीही करू शकत नाही. इशारा दिला होता तो आमचा राग होता. इशारा आम्हाला काय नाही, आमच्या खांद्यावर बंदुका चालवल्या जातात.
च्या खांद्यावर बंदुका चालवल्या जातात.
आम्हाला कोणत्या पक्षाचं काय ज्ञान त्यांना.
नमस्कार. खरं तर राजकारणावरती मी जास्त व्यक्त होत नाही, परंतु मागच्या एक हप्ताभरापासून जे काय राजकारण या आंबेगाव तालुक्यामध्ये शिजतंय त्याची प्रचंड चिरड येते. शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड गावामध्ये बोंबे कुटुंबातील 13 वर्षाच्या रोहन बोंबेचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि या मृत्यूनंतर पिंपरखेड गावचे चिडलेले नागरिक त्या ठिकाणी पोहोचतात आणि वनविभागाची जी काही गाडी आहे, फोर व्हीलर आहे, तिला आग लावून देतात. एवढ्यावरच थांबत नाहीत, त्याच भागामध्ये वनविभागाचं जे काही कार्यालय आहे त्याला सुद्धा आग लावून देतात. दुसऱ्या दिवशी मात्र पुणे नाशिक महामार्ग नंदी चौक बोरवाडीच्या जवळ रास्ता रोको करतात आणि तिथे प्रत्येकजण जो भाषण करायला उठायचा तो अगदी पेटून उठल्यासारखा भाषण करायचा. अनेकांनी या तालुक्याचे जे आमदार आहेत, माजी सहकार मंत्री आहेत नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी शिंतोडे उडवले, त्यांच्यावरती नको त्या शब्दांमध्ये टीका टिप्पणी केली. अगदी आपण काय बोलतो आहोत याचं सुद्धा भान नव्हतं. ज्यावेळेस घटना घडली त्याही वेळेस मीडियाला सामोरे जात असताना त्याही वेळेस अनेकांनी हीच भावना व्यक्त केली, रोष व्यक्त केला लोकप्रतिनिधींच्या बद्दल आणि स्पष्ट त्याच्यामध्ये उल्लेख केला होता की वळसे पाटलांची गाडी मी फोडेल, अमुक करेल, तमुक करेल, बऱ्याच गोष्टी बोलल्या होत्या. पण नंतर वळसे पाटलांनी त्या पीडित कुटुंबियाच्या घरी भेट दिल्याच्या नंतर असं काय नेमकं झालं की वळसे पाटलांची गाडी फोडण्याची वल्गना करणारा तो व्यक्ती अचानक वळसे पाटलांच्या बाजूनं बोलायला लागला आणि त्याचे एक स्टेटमेंट आहे, ते एक वाक्य फार महत्त्वाचं ठरत आहे, कारण की तेच वाक्य आज हा व्हिडिओ बनवण्यामागचं मुख्य कारण आहे. आणि जे रोहन बोंबेचे वडील आहेत ते सुद्धा हा व्हिडिओ बनवण्यामागचे मुख्य कारण आहेत. पण सुरुवातीला त्या कार्यकर्त्याबद्दल आपण बोलूयात. तो म्हणतो की माझ्या खांद्यावरून बंदूक ठेवली जाते आणि माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी झाडल्या जाते असं त्याचं स्टेटमेंट आहे. दुसरीकडे रोहन बोंबेचे जे वडील आहेत ते सुद्धा वळसे पाटील साहेब समोर बसल्याच्या नंतर म्हणतायत की साहेब, तुम्ही वरच्या पातळीवरती जो निर्णय घेतला फार चांगलं केलं, हात जोडून विनवणी करतायत.
पण जे खालचे कार्यकर्ते आहेत, खालची लोकं आहेत, त्यांचा प्रचंड त्रास होतोय असं सुद्धा त्यांनी त्याच्या स्पष्ट नमूद केलेलं आहे. आता मला एक गोष्ट लक्षात येत नाहीये की इथले जे कोणी एकमेकाचे विरोधक आहेत त्यांना खरंच या अतिसंवेदनशील बाबीचं, घटनेचं फारच गांभीर्य राहिलेलं नाहीये का? थोडं सुद्धा गांभीर्य उरलेलं नाहीये का? लोकांची लेकरं गेली आहेत, वंशाचा दिवा गेलाय, ज्याच्या आधारावरती ते पुढे आयुष्य पाहत होते, ज्याच्यामध्ये आपलं भविष्य पाहत होते, ते घरातली लेकरं गेली आहेत. परंतु इथे मात्र पुण्यात ज्या काही निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून आणि एकमेकाला विरोध करायचा म्हणून त्या ठिकाणी विरोध करण्याचा, अगदी पातळी सोडून विरोध करण्याचा, टीका टिप्पणी करण्याचा, आरोप प्रत्यारोप करण्याचा हा प्रकार सध्या सुरू आहे. हे कधी थांबणार आहे आणि सुसंस्कृत म्हणवल्या जाणाऱ्या या आंबेगाव तालुक्यातले हे राजकारणी कधी सुधारणार आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. किमान आता तरी हे थांबलं पाहिजे आणि निष्पाप सर्वसामान्य नागरिकांच्या आडून होत असलेलं हे राजकारणाला कुठेतरी आता पूर्णविराम मिळालाच पाहिजे. हे राजकारण कोणीही करत असो, जग काय आंधळं नाही, सर्वांना समजतंय कोण राजकारण करतंय आणि कोण समाजकारण करतंय. त्यामुळे राजकारणी लोकांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांच्या बळावरती, ज्यांच्या जीवावरती तुम्ही राजकारण करता त्या त्या सर्वसामान्य नागरिकांचा तरी किमान विचार करा, त्यांचं दुःख समजून घ्या, नक्की राजकारण करा. धन्यवाद.